नमस्कार. भारतीय संविधान जाणून घेण्यासाठी उपस्थित असलेल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा या YouTube मालिकेमध्ये स्वागत करते. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, भारतीय संविधान जाणून घेण्यासाठी आपण प्रत्येक भाग आणि अनुच्छेद हे अभ्यासत आहोत आणि आतापर्यंत आपण भाग 6 पूर्ण केले आहेत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत भाग 7 आणि 8. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर भारतीय संविधानाचा भाग 7 ज्याचा अनुच्छेद 238 आहे, पण जो निरसित केला गेलेला आहे, पण हे अनुच्छेद आपल्याला काय सांगत होतं किंवा काय माहिती आहे, परीक्षेच्या दृष्टीने काय महत्वाचं असणार आहे, म्हणून आपण हा भाग घेत आहोत. तर 238 मध्ये हा भाग आणि अनुच्छेद दोन्ही 7व्या घटना दुरुस्ती कायदा 1956 द्वारे वगळण्यात आला आहे. याचा उद्देश 1956 पूर्वी अस्तित्वात असलेला भाग ब राज्याशी संबंधित, उदाहरणार्थ हैदराबाद, म्हैसूर, जम्मू आणि काश्मीर, तर याचं निरसनाचं कारण काय, याचं वगळण्याचं कारण काय, राज्याची पुनर्रचना झाल्यानंतर भाग अ आणि ब राज्यांची वर्गवारी संपुष्टात आली आणि सर्व राज्यांना समान घटनात्मक दर्जा मिळाला. याचं महत्व, हा भाग भारतीय संघराज्यातील राज्यांच्या राजकीय एकत्रीकरणाचा अंतिम टप्पा दर्शवतो. जरी हा भाग वगळला गेला असला तरी तो का वगळला गेला, याचं महत्व काय, कुठल्या साली वगळला गेला, या संदर्भातली सर्व माहिती आपल्याला हा भाग सांगतो, जो आपल्या स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचा असणार आहे. तर भाग 8 सांगतो आपल्याला संघ राज्य क्षेत्र म्हणजेच युनियन टेरिटरी, ज्याच्यामध्ये अनुच्छेद 239 ते 242 समाविष्ट करण्यात आले आहे आणि ज्यामध्ये 242 हा वगळण्यात आलेला आहे. तर याचा मुख्य उद्देश किंवा याचं नियंत्रण हे थेट केंद्र सरकार किंवा संसदेच्या नियंत्रणाखाली असतात आणि याचा प्रशासक राष्ट्रपतींद्वारे नेमलेले प्रशासक असतात. उदाहरणार्थ नायब राज्यपाल, लेफ्टनंट गव्हर्नर हे कारभार पाहतात. आणि याचा उद्देश या प्रदेशांचे छोटे आकार, सांस्कृतिक भिन्नता किंवा धोरणात्मक महत्व यामुळे त्यांना राज्यांचा दर्जा न देता केंद्रांच्या नियंत्रणाखाली ठेवले जातात, म्हणून आपण त्यांना केंद्रशासित प्रदेश देखील म्हणतो. तर अनुच्छेद 239 आपल्याला सांगतं राष्ट्रपती प्रशासकीच्या माध्यमातून कारभार पाहतात, प्रशासक हा राष्ट्रपतीचा प्रतिनिधी असतो. अनुच्छेद 239 क सांगतं विधिमंडळ स्थापन, संसदेला कायदेद्वारे पुडुचेरी, जम्मू काश्मीर सारख्या युनियन टेरिटरीज मध्ये विधानमंडळ आणि मंत्रिपरिषद स्थापन करण्याचा अधिकार असतो. अनुच्छेद 239 क क दिल्लीसाठी विशेष, दिल्लीला राष्ट्रीय राजधानी क्षेत्रचा विशेष दर्जा आहे, ज्यात पोलीस, सार्वजनिक सुव्यवस्था आणि जमीन यावर दिल्ली विधानसभेला कायदा करण्याचा अधिकार नाही. याचं महत्व 239 क क द्वारे दिल्लीला अर्धराज्य म्हणून दर्जा मिळालेला आहे, पण केंद्रांचे नियंत्रण विशेषतः कायदा आणि सुव्यवस्था ही कायम आहे. यानंतरचा अनुच्छेद 239 क ख जे आपल्याला सांगतं घटनात्मक यंत्रणा निकामी.
झाल्यास राष्ट्रपती प्रशासकाद्वारे कारभार चालवतात. ज्यावेळेस दिल्लीतील घटनात्मक नियंत्रण निकामी होते त्यावेळेस, म्हणजे राजकीय अस्थिरता येते, त्यावेळेस राष्ट्रपती प्रशासकाद्वारे हा कारभार चालवू शकतात. याची आपल्याला तरतूद ही 239 क ख मध्ये बघायला मिळते. आपण आता या अभ्यासात बघू शकतात की 239 मध्येच हे उपकलम आहे, तेही तितकेच महत्वाचे आहे. ज्या केंद्रशासित प्रदेशांवर असलेले मर्यादा किंवा महत्व याची माहिती या उपकलमांद्वारे आपल्यापर्यंत पोहोचते. त्यामुळे परीक्षेच्या दृष्टीने देखील हे उपकलम तेवढेच महत्वाचे देखील आहेत. तर अनुच्छेद 240 सांगतं नियम बनवण्याची शक्ती. राष्ट्रपतींना अंदमान निकोबार, लक्षद्वीप इत्यादी प्रदेशांसाठी शांतता, प्रगती आणि सुशासन सुनिश्चित करण्यासाठी नियम बनवण्याचा अधिकार असतो. अनुच्छेद 241 सांगतं संसदेला युनियन टेरिटरीजसाठी उच्च न्यायालय स्थापन करण्याचा किंवा त्यांना राज्याच्या उच्च न्यायालयाचा अधिकार क्षेत्राखाली ठेवण्याचा अधिकार असतो. उदाहरणार्थ दमन आणि दीव मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात येतात, तर दिल्लीसाठी अनुच्छेद 241 नुसार स्वतःचे उच्च न्यायालय आहे. अनुच्छेद 242 जो निरसित आहे, वगळण्यात आलेला आहे, पण याचा ऐतिहासिक संदर्भ आपण बघू शकतो, ज्यामध्ये हा अनुच्छेद कुर्ग या तेव्हाच्या भाग क राज्यातील चीफ कमिशनर्स प्रोव्हिन्स प्रशासनाशी संबंधित होता. मग सातवी घटना दुरुस्ती आली जी 1956 मध्ये, त्यावेळेस हा अनुच्छेद संविधानातून वगळला गेला. याचं कारण 1956 मध्ये कुर्गचा समावेश मैसूर, सध्याचं काही कर्नाटक राज्यामध्ये झाला, त्यामुळे या विशिष्ट तरतुदीची आवश्यकता राहिली नाही, म्हणून युनियन टेरिटरीज मधून, संघराज्य क्षेत्रामधून हा जो अनुच्छेद आहे 242 हा वगळण्यात आला आहे. तर आपण अशा पद्धतीने भाग 7 आणि 8 बघितला आणि त्याचा अंतिम निष्कर्षामध्ये आपण म्हणू शकतो की भाग 7 चा निरसन किंवा भाग 7 हा वगळण्यात आलाय, तर हा भारतीय संघराज्याच्या राजकीय एकत्रीकरणाचा विजय दर्शवतो, ज्यामुळे सर्व राज्यांना समान दर्जा मिळाला. भाग 8 संघ राज्य क्षेत्रांवर केंद्र सरकारचे थेट आणि पूर्ण प्रभुत्व स्थापित करतो. येथे कार्यकारी, विधायी आणि प्रशासकीय शक्ती राष्ट्रपती आणि प्रशासकाकडे केंद्रित करते. अनुच्छेद 239 क आणि 239 क क संसदेला संघ राज्य क्षेत्रांच्या स्थानिक गरजांनुसार त्यांना विधानमंडळ देण्याची लवचिकता देतात. मग याचा सारांशमध्ये आपण म्हणू शकतो की हे भाग भारतीय संघराज्याची रचना कशी ऐतिहासिकरित्या विकसित झाली आणि भौगोलिक व राजकीय गरजांनुसार केंद्र राज्य संबंधात वैविध्य कसं आहे हे स्पष्ट करतात. तर अशा पद्धतीचा अतिशय छोटा आणि महत्वाचा भाग 8 आणि 7 आपण बघितला. तर त्यावर आधारित 3 प्रश्न मी नेहमीप्रमाणे घेऊन आली आहे. त्यावरचा पहिला प्रश्न, भाग 7 निरसित का करण्यात आला? त्यावरचा दुसरा प्रश्न, संघ राज्य क्षेत्रांवर कोण नियंत्रण ठेवतं? तिसरा प्रश्न, दिल्लीसाठी कोणता विशेष अनुच्छेद आहे? तर ह्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही निश्चित कमेंट बॉक्समध्ये द्याल. तुमच्या प्रश्नांनी आम्हाला आणि तुम्हाला कळतं की संविधान खऱ्या अर्थी तुमच्यापर्यंत पोहोचत आहे की नाही. तर अशा पद्धतीने आपण संविधानाचा भाग 7 आणि 8 देखील संपवलेला आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात भाग 9 सह. तोपर्यंत लक्षात ठेवण्यासारखं एकच वाक्य, ते म्हणजे संविधानाची जाण, समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद.